रोहन बघा, आपल्याकडे ना 16 रुपयापासून सुरुवात आहे. 150 रुपयाला 5 पीसचा पॅकेट आहे. मारुती लडी बोलतो आपण याला. हे भरीव काम आहे. हे पण ह्याच्यामध्ये बहुतेक जणांना खूप प्रॉब्लेम होतो. हे सगळं खूप ट्रेंडिंग आयटम आहे. 12 महिना जातो. हा जम्बो साईज आहे, हा छोटा साईज आहे.
छोटा साईज.
याच्यामध्ये येल्लो कलर पाहिजे, येल्लो आहे.
ओके.
ही या वर्षीची नवीन डिझाईन. तिला जोडी आहे.
हा कुठल्या पॅटर्न मध्ये एक्झॅक्टली? जबरदस्त.
हे मार्केटमध्ये सीएसटी ला गेले 450 400 रुपये स्टार्टिंग बोलतात. ठीक आहे, कस्टमाइज करून पण याच्यामध्ये भेटून हा 150 रुपयाला जोडी भेटतो आपण.
ओके, कस्टमाइज करून मिळेल. ओके, हा स्वस्त आलाय.
6 मोगऱ्यांचे पॅचेस आहेत.
ओके, याला झेंडू बंटी बोलतो.
झेंडू घंटी दहीहंडी वगैरे पण येणार आहे, त्याला यूज होणार आहे.
हा, त्यासाठी.
जे गणपतीला बॅकड्रॉपला वापरला जातो.
ओके, हा तर तुमच्याकडे 12ही महिने मिळून जाईल.
हा 12 महिन्या जो चेन लडी आपण याला असं बोलतो. हा एक टायगर शेड जो जास्त हा पण जास्त हँगिंग मध्ये युज केला जातो, ज्याची जंगलची थीम आहे. आपल्याकडे बघा गणपतीसाठी टोकऱ्या पण अवेलेबल आहेत. लिमिटेड आहे पण हा पण तुम्हाला टोकरी म्हणजे फक्त भिंतीला लावा, पुढे मूर्ती बसल, पूर्ण Decoration कंप्लीट.
भरीव एकदम. असंच आहे.
तोरणची सुरुवात फक्त 40 रुपयापासून. हे सगळे ट्रेंडिंग आहे आपल्या दरवाजावर कंटिन्यू 12 महिने तुम्ही लावू शकता. रोहन बाबा आपल्याकडे लाईट्स मध्ये पण अवेलेबल आहे. हा गेल्या वर्षी ही पण 150 रुपीजला येणार.
हो.
ह्याच्यामध्ये 8 मोड्स आहे. तर गणपतीमध्ये खूप ट्रेंडिंग आपल्याकडनं हा माल. आणि आपल्याकडे ना बरेच असे फ्रेग्रन्सेस आले बघा.
ओके, फ्रेग्रन्स झाले ते.
हे ब्लॅक यानंतरला ही एक डिझाईन आपल्याकडे 2.5-3 फुटामध्ये पण अवेलेबल आहे, जे गणपती Decoration साठी वापर. हे आपल्याकडेच माल आहे. हा हेवी काम आहे.
ओके,
त्यानंतरला हे मोतीचं काम आहे. सनलडी आपण याला बोलतो.
हा पूर्ण कपड्यामध्ये असेल.
पूर्ण आमच्या चॅनल थ्रू आले तर डायरेक्ट होलसेल रेट लावेल. पट्ट्याची Variety ठेवली. गेल्या वर्षी कस्टमरचे आपल्याकडे खूप, आपल्याकडे आता 3 फूट पासून ते 6 फूट पर्यंतची पट्टे अवेलेबल आहेत. तर 300 रुपये रिटेलला पण.
300 पासून एवढी स्वस्त.
हा, हे 750 पासून सुरुवात आहे याची.
ओके.
बघा हा आपला एक मस्त पीस आहे. ठीक आहे, चेरी ब्लॉसम आणि लीव्ह मध्ये पण आहे.
हो, सनफ्लॉवर मध्ये. हो.
तुमच्या डेकोरला 4 चांद लावेल. दोन रोहन आपल्याकडे बघा आता चेरी ब्लॉसम्स करून पण आहे, जे गणपतीच्या. रोहन बघा आपल्याकडे रेलिंग मॅट पण अवेलेबल आहे.
हा.
टायगर शेड असं बोलतो. तर आपल्याकडे रोहन बाबा हे कस्टमाइज मॅट आहे, कस्टमाइज रेलिंग
ओके, म्हणजे या शेड मध्ये मिळून जातील. ओके, म्हणजे स्वतः आपण घेऊन जाऊन अशा रीतीने बनवू शकतोय.
बनवू शकता.
आणि सेंट्रल वाले आहेत ना, त्यांना हे नक्कीच या ठिकाणी बेनिफिट होईल. तर या ठिकाणी नक्कीच भेट द्यायची. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर, तुझं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की पुढच्या महिन्यात गणेशोत्सव असं लवकरच येतो आहे, तर त्यासाठी आपण आलो आहोत नाहूर पश्चिमेला Artiphool House या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे साहित्य पाहायला मिळतात, ते हे Decoration साठी, जसं की तोरणं झाले, पट्टे झाले, लटकन झाले, विस्तेरे झाले आणि बरेच काही साहित्य पाहायला मिळतात. मेन म्हणजे इकडे येण्याचं कारण म्हणजे कर्जत ते दादर या ठिकाणी जी लोक राहतात त्यांना भुलेश्वर मार्केटला जाणं, क्रॉफर्ड मार्केटला जाणं या ठिकाणी पुष्कळ लांब पडतं, लांब सुद्धा पडतं आणि वेळही जातो आणि पैसे सुद्धा जास्त जातात. तर त्यासाठी आपण या ठिकाणी स्पेशली आलो होते म्हणजे नाहूर पश्चिमेला. हे सेंट्रल लाईनची जी लोक आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हे ओपन झालेलं आहे आणि हे बरेच वर्षापासून सुरू आहे. हे हिडन शॉप आहे, हे ऑलरेडी कोणाला माहिती नव्हतं. या ठिकाणी तुम्हाला होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारे मिळेल. रिटेलमध्ये सुद्धा तुम्ही किंमत अशी ऐकायला तुम्ही ऐकून हैराण व्हाल. तर या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये.
रोहन बघा आपल्याकडे ना 16 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके
बघा काही पंपम लडी आहे 16 रुपयापासून, 80 रुपयाला पॅकेट आहे.
ओके ओके,
ठीक आहे, त्याच्यानंतरला ह्याच्यामध्ये आपल्याकडे पंपम लडी अजून ही रिच क्वालिटी एकदम 150 रुपयाला 5 पीसचा पॅकेट आहे, 30 रुपयाला एक पडणार.
ओके ओके
ठीक आहे. त्याच्यानंतरला त्यामध्ये आपल्याकडे कलर्स पण आहे, red and white, red and yellow आहे, ऑरेंज अँड येल्लो आहे बघा, red and yellow, orange and yellow असे कलर्स आहे.
okay,
ठीक आहे, कलर्स मिळून जातील.
कलर्स मिळून जातील.
त्यानंतरला हे एक आहे आपल्याकडे जो जास्त यूज केला जातो आम पत्ता सोबत. ठीक आहे, हा एक तुम्हाला मिळून जाईल.
ओके
त्यानंतरला हे एक आहे मारुती लडी म्हणतो आपण याला, हे थोडे वेगळ्या टाईप मध्ये बनवले विथ घंटी बघा, खालती झुमर एकदम भरीव.
ओके ओके,
ठीक आहे, हे रिटेल मध्ये आपण फक्त 250 रुपये जोडीला देणार आहोत, 250 रुपये जोडी.
250 रुपये जोडी.
त्यानंतरला ही एक मारुती लडी आहे, हे भरीव काम आहे, हे पण 250 रुपये जोडी सेम आहे.
ओके
त्याच्यानंतरला त्यामध्ये तुम्हाला बरेच कलर मिळून जातील, अशा पिंक मध्ये, रेड मध्ये, मग परत बेबी पिंक कलर अजून एक आहे, येल्लो एक कलर आहे.
ओके,
ठीक आहे, असे बरेच कलर तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतरला आपल्याकडे बघा हे एक राणी लडी आहे. ठीक आहे, हे येणार तुम्हाला 250 रुपये जोडी, 250 रुपये जोडी.
250 रुपये जोडी. Okay
जे तुम्हाला मार्केटमध्ये 350 रुपये बोलतील ना, मग तुमच्या बार्गेनिंग स्किलवर 280, 290 ला सोडतात, ते आपल्याकडे 250 रुपये, डायरेक्ट 250.
ओके ओके
त्यानंतरला हे एक आहे गजरा लडी, ह्याच्यामध्ये बहुतेक जणांना खूप प्रॉब्लेम होतो. हे सगळं कपड्यांचं काम आहे, कोण एक कपड्याचं काम करतं, दोन आपलं तीन कपड्याचं काम आहे.
ओके ओके
तर दोन कपड्याचं काम करून होलसेलला 60 रुपयाला विकतात सिंगल लडी.
ओके
आपण रिटेलमध्ये 100 रुपयाला सिंगल देतो आणि 100 रुपयाला सिंगल, आणि हेच होलसेलमध्ये आपण 75 रुपयाला सिंगल देतो.
ओके, 100 रुपयाला सिंगल. ओके ओके, 75 रुपयाला सिंगल.
हा, म्हणजे होलसेलला तुम्हाला फक्त 50 रुपये, जास्त नाही.
ओके
ठीक आहे, 200ला जोडी. त्याच्यानंतरला ही एक आहे, खूप ट्रेंडिंग आयटम आहे, 12 महिना जातो.
ओके,
हा 250 रुपयाला जोडी. ह्याच्यामध्ये स्वस्तवाला पाहिजे ते तुम्हाला दाखवतो, ते 180 रुपये जोडी. तुम्ही फरक बघू शकता, वर आहे बघा, गेंद्यामध्येच फरक बघा तुम्ही.
हा डिफरंट दिसतो त्या दोघांमधला. हा खूप फरक आहे,
हा जम्बो साईज आहे, हा छोटा साईज आहे.
छोटा साईज. ओके
ठीक आहे, त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये अजून तुम्हाला बरेच विदाऊट घंटीचे पण भेटून जातील. जे असे खालते झुमर असेल 220ला, 220ला जोडी.
ओके
ठीक आहे, हे बघा हे हा एक आहे 125ला सिंगल,
ओके, हा सिंगल 125 रुपये, 250ला जोडी.
250ला जोडी. हा 250ला जोडी. 100. ह्याच्यामध्ये कलर बघा, एकदम ट्रेंडिंग कलर आहे. त्याच्यानंतरला ऑरेंज मध्ये पाहिजे ऑरेंज आहे, त्याच्यामध्ये येल्लो कलर पाहिजे येल्लो आहे.
ओके ओके
ही या वर्षाची नवीन डिझाईन आहे. त्यानंतरला बघा हा एक आहे, ह्यूज साईज एकदम, हा हेवी मध्ये, हा 350ला जोडी आहे.
ओके, एकदम हेवी मध्ये एकदम. हा कुठल्या पॅटर्न मध्ये एक्झॅक्टली?
हा गज पॅटर्न बोलतो आपण, गज पॅटर्न मध्ये.
गज पॅटर्न मध्ये. ओके,
त्याच्यानंतरला बघा हे एक फार ट्रेंडिंग आयटम आहे, दरवाजाला लागला ना, हा दरवाजाला लागला पब्लिक फक्त तेच बघत राहील.
हो जबरदस्त आहे आपण, उठून दिसेल एकदम.
बघा खालती एकदम हँडवर्क असं आहे.
एकदम अट्रॅक्ट आहे, एकदम
हे तुम्हाला मिळणार 300 रुपये जोडी. हा, हे मार्केटमध्ये CST ला गेले 450 400 रुपये स्टार्टिंग बोलतात.
अट्रॅक्टिव्ह कलर एकदम जबरदस्त. अरे वा, आणि तुझ्याकडे फक्त.
मग तुमच्या बार्गेनिंग स्केलवर आहे, आपण डायरेक्ट 300 ला सोडून देतो.
ओके, अरे वा,
ते लोक 350 पर्यंत पण रडतात. असं खूप सुंदर आहे आणि जास्त जणांकडे भेटणार नाही, आपणच बनवतोय.
पॅटर्न तर खूप सुंदरच आहे. हो
हा हे बघा, याच्यामध्ये कलर्स पण भेटतील. हे बघा, याच्यामध्ये हा रेड कलर एक आहे, मग पिंक कलर एक आहे, हा पिंक पण आहे.
ओके ओके, पिंक कलर पण आहे. अरे वा,
मग पूर्ण व्हाईट पाहिजे तर पूर्ण व्हाईट आहे, बनवून पण भेटून जाईल.
पूर्ण व्हाईट पण.
ठीक आहे, कस्टमाइज करून पण याच्यामध्ये भेटून जाईल जो कलर पाहिजे तो.
ओके, कस्टमाइज करून मिळेल. ओके
मग बघा हा एक लडी आहे, राणी लडीचा ही पण 250 रुपयाला जोडी.
ओके, 250 रुपयाला जोडी.
ह्याच्यामध्ये पण 2-3 कलर्स आहे आपल्याकडे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतरला बघा ही एक, जसं मी तुम्हाला गजरा दाखवला तो येल्लो वाला, त्याच्यामध्ये हा स्वस्त वाला, हा 150 रुपयाला जोडी भेटेल.
ओके. हा स्वस्त वाला आहे. हा 150ला जोडी.
तो 200ला होता, 150. याच्यामध्ये दोन पत्त्याचा, हा पत्त्यांचं काम आहे, तो भरीव आहे, हा हलका काम आहे.
म्हणजे क्वालिटीमध्ये फरक आहे दोघांमध्ये. ओके. हा हलका काम आहे. ओके.
150 रुपयाला जोडी. त्याच्यानंतरला बघा हे 6 मोगऱ्या घंटी बोलतो आपण, 6 मोगऱ्यांचे पॅचेस आहे.
ओके.
हा, हे 220 ला जोडी.
हे 220ला जोडी.
हा, 220 ला जोडी.
ओके.
त्याच्यानंतरला ही 6 फूटची लडी आहे, खुशबू लडी असं बोलतो आपण याला.
ओके. खुशबू लडी
हा, हे तुम्हाला आहे ना 200 रुपयाला जोडी.
200 रुपयाला जोडी.
6 फूट, 6 फूटचा असं कोण देत नाही 200ला, आपण रिटेल मध्ये पण देतो.
ओके.
त्यानंतरला ही एक आहे बॅकड्रॉप साठी, ही पण 200ला जोडी.
ही 200 रुपये जोडी.
त्याच्यानंतरला हे बघा आता छोट्या गेंद्यांची आपली लढी सुरुवात होते.
ओके.
ठीक आहे. ही एक आहे मोठी, ही एक 180 रुपयाला जोडी, 90 रुपयाला एक पीस रिटेलमध्ये.
90 रुपयाला एक पीस रिटेलमध्ये.
हा, त्यानंतरला बघा ही एक घंटी आहे, झेंडू घंटी असा बोलतो, झेंडू घंटी, हे 150 रुपये जोडी.
ओके. ओके. याला झेंडू घंटी बोलतो. ही 150 रुपये जोडी.
हा, 150 रुपये जोडी. त्याच्यानंतरला बघा हे आता दहीहंडी वगैरे पण येणार आहे, त्याला यूज होणार आहे.
हा, त्यासाठी भरपूर हा पॅटर्न यूज होतो.
हा हा, हे पण 150 रुपये जोडी फक्त, 150.
ही 150 रुपये जोडी.
जास्त घेतलं तर रेट कमी होऊन जाणार रिटेल हा, काय प्रॉब्लेम नाही, रिटेल मध्ये पण कमी करून देऊ.
ओके. क्वांटिटीमध्ये घेतलं की रेट कमी होणार.
त्याच्यानंतरला बघा हे विथ फक्त लटकांसोबत 120 ला जोडी फक्त, 60 रुपयाला एक, 60 रुपयाला एक.
ही 120ला जोडी. ओके. 60 रुपयाला एक.
आणि हे 100 ला जोडी, 50 ला एक फक्त विदाउट लटकन.
ओके. ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतरला बघा हे बॅकड्रॉप साठी यूज होणार आहे, हे एक आहे जे गणपतीला बॅकड्रॉपला वापरलं जातं.
ओके. हे वाले
हा, हे पण जर हे तुम्ही घेतलं तर 100 रुपयाला जोडी, 50 ला एक, 100 रुपयाला जोडी.
100 रुपयाला जोडी.
हा, दोन मग बघा हे पण एक आपल्याकडे नवीन पॅटर्न आहे या वर्षीचा.
हो हो, जबरदस्तच आहे.
हा, हे पण हा 220 ला जोडी भेटणार.
ही 220ला जोडी.
हा, लास्ट मार्केटला 250 ला सोडतोय, 200.
आणि किती फीट असेल तरी?
ही 5 फूट आहेत, 5 फूट आहे.
ओके, 5 फूट आहे. ओके.
हे बघा ही 5.5 फूट आहे, ही पण तुम्हाला 220 ला जोडी.
ही 5.5 फूट. ओके.
हा, त्याच्यानंतरला बघा हा एक ट्रेंडिंग आयटम आहे आपला, हा 250 ला जोडी आहे.
हो हो, जबरदस्तच आहे एकदम, ओरिजिनल सारखा वाटतो एकदम.
हा, 250 रुपयाला जोडी.
250 रुपये जोडी.
मग हा मोगरा कंटिन्यू भेटत जाईल तुम्हाला.
ओके. हा तर तुमच्याकडे 12ही महिने मिळून जाईल.
हा 12 महिना 200 रुपयाला जोडी आहे. पॅकेट घेतलं, 6 पीसचा पॅकेट आहे तर तुम्हाला 85 रुपीज ते लागणार रिटेलला पण.
ओके. ओके.
होलसेलचा भाव वेगळा आहे, रिटेलचा बोलतोय मी.
ओके.
ठीक आहे. त्यानंतरला आपल्याकडे अजून बरेच असे Variety आहे पाठीमागे अजून. हा बघा हे काय चेन लडी आपण याला असं बोलतो. ठीक आहे, ही 150 रुपयाला, 150 रुपयाला.
ही चेन लेडी ही 150 रुपयाला.
मग त्यानंतरला ही एक आहे गीता लडी नाव आहे.
ओके.
या गीता हा लहान आहे पण एकदम हेवी आणि क्वालिटीवाला आयटम आहे.
ही लहान असेल ना पीठ मग? हेवी क्वालिटी आहे. ओके.
आता हे 250, हे 220 ला आहे ना, ही जोडीच 250 ला, जोडी 250 ला.
ही जोडी 250 रुपयाला. ओके.
हेवी काम आहे, पूर्ण पूर्ण कपड्याचं आहे. किती तुम्ही दुमडा, किती सोडा आणि किती वॉश करा, कपड्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
ओके. फिनिशिंग तर जबरदस्तच आहे एकदम.
त्यानंतरला आपल्याकडे बघा विस्तेरी आहे, फक्त 200 रुपयाचा डझन, 200 रुपये डझन, कोणताही कलर घ्या 200 रुपये डझन, 12 महिना भेटेल.
ओके. विस्तेरिया 200 रुपयाला डझन मिळणार. ओके.
आणि जशी क्वांटिटी असेल, समजा आपल्याकडे रिटेलर आले 10 पीस घेतात आहे, 10 डझन घेतात आहे, 20 डझन, मग अजून रेट कमी होऊन जाणार 180 170 पर्यंत.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके. याच्यामध्ये कलर्स मिळून जाते पाहिजे तसे.
हा 180 170 पर्यंत पण आपण त्यांना करून देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
ओके.
त्यानंतरला आपल्याकडे बघा बरेच अजून आहे. हे मनी प्लांट आहे.
ओके.
मनी प्लांटचे आपल्याकडे 4 शेड अवेलेबल आहेत. हा एक टायगर शेड आहे जो जास्त ट्रेंडिंग आहे.
ओके.
हा टायगर शेड आहे, हा दुसरा शेड आहे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यानंतर हा एक शेड आहे. ठीक आहे. असे 3-4 शेड आहे आपल्याकडे. हे मनी प्लांट आहे. त्याच्यानंतर बघा हा एक आहे, हा फायकस आहे. हा फायकस बोलतो आपण याला.
ओके.
हा पण जास्त हँगिंग मध्ये युज केला जातो, ज्याची जंगलची थीम आहे, ज्याला घरगुती गणपतीमध्ये वर पट्टा व्हाईटचा असेल आणि त्याला वर हिरवा हिरवा आणि व्हाईटचा कॉम्बो द्यायचा असेल त्याच्यासाठी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून बाबा का हे आपल्याकडे अशा वेली पण आहेत.
ओके.
एक 8 फीटची वेल, एक 6 फीटची वेल आहे.
ओके.
ठीक आहे. कोणती पण घ्या, 100 रुपये पीस आहे.
100 रुपये पीस.
100 रुपये पीस आहे. आणि पुरा पॅकेट घ्यायचा असेल तर 90 रुपीजने लागून जाणार.
ओके. ओके.
ठीक आहे. 6 पीसचा पॅकेट तो मल्टीमध्ये, आणि जसं सिलेक्टिव्ह पाहिजे तर 100 रुपयाला एक पीस.
हम्म. ओके.
ठीक आहे. त्यानंतर हा एक आहे गजरा हेवीमध्ये.
ओके.
हे दोन मिळूनच अर्धा किलो.
ओके.
हा, हे जोडी घ्यायला गेलं तर तुम्हाला 300 रुपयाला येणार. हे आपल्याकडे जास्त माल भेटेल.
300 रुपये. ओके.
त्यानंतरला हा एक आयटम आहे आपल्याकडे लोटसमध्ये.
आता तुमचा एकदम trending item.
हा ट्रेंडिंग Item आहे. हे तुम्हाला 220 रुपये जोडीने मिळून जाणार रिटेलमध्ये.
Okay.
ठीक आहे. यानंतरला हा एक आहे चक्री आयटम.
ओके.
हा तुम्हाला यावर्षी 300 रुपीजला, गेल्या वर्षी 350 होता, 300 rupees पेअरमध्ये तुम्हाला Discount भेटून जाणार.
Okay. Direct discount. Okay.
त्यानंतरला हा एक खूप ट्रेंडिंग आहे, 250ला जोडी, म्हणजे 125ला सिंगल पीस.
ओके. ओके.
मग हा एक आहे, हे तुम्हाला भेटणार रोज 1.5 फीट आहे जी हाईट. हा तुम्ही घ्यायला गेला तुम्हाला सिंगल पीस पडणार 90 रुपीजला.
ओके.
ठीक आहे. या भरीव काम आहे. जो याच्यापेक्षा स्वस्त असेल तर 150 रुपये जोडी, जो कमी कामवाला आहे.
ओके.
म्हणून मग आपल्याकडे बघा असे लोटस मध्ये पण आहे 2.5 फूट मध्ये.
Okay.
ठीक आहे.
Okay.
हा वाला जर घ्यायला गेला रिटेल मध्ये तर तुम्हाला 120ला मिळून जाणार.
Okay.
ठीक आहे. ह्याच्यामध्ये गजऱ्यामध्ये आपल्याकडे हेवी मध्ये पण आहे 2.5 फूट मध्ये, ज्याचं काम अशा प्रकारे बघा, पूर्ण भरीव काम आहे.
Okay. ओके, दोन्हीमध्ये फरक आहे.
हा, दोन्हीमध्ये फरक आहे. हा घ्यायला गेला तर तुम्हाला 200 रुपयाला जोडी पडणार 2.5 फूट मध्ये. तो 1.5 फूट आहे, त्याच्यामध्ये 2.5 फूट येईल.
ओके.
म्हणून मग आपल्याकडे बघा गणपतीसाठी टोकऱ्या पण अवेलेबल आहेत.
ओके.
भरपूर आपल्याकडे अशी रेंज आहे.
Okay.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे 4 डिझाईन आहेत.
ओके.
ठीक आहे. हे घ्यायला गेला तर रिटेलमध्ये तुम्हाला 200 रुपीजला मिळून जाणार.
ओके.
हा वाला 250 रुपीजला, हा 450 रुपीजला आहे.
ओके.
आणि आपलं एक लिमिटेड कलेक्शन आहे.
450मध्ये. हो, हा तर जबरदस्तच वाटतोय, भरीव एकदम.
हा लिमिटेड आहे, पण हा पण तुम्हाला 250 मध्ये मिळून जाणार.
ओके.
रोहन बा, गेल्या वेळी ना आपल्याकडे बहुतेक असे कस्टमर आलेले ज्यांची ना म्हणजे Decoration साठी फक्त भिंत आहे, तर त्यांच्यासाठी आपण ना बॅकड्रॉप रेडी केलाय.
ओके. हो, जबरदस्तच आहे.
हा, म्हणजे फक्त भिंतीला लावा, पुढे मूर्ती बसेल, पूर्ण Decoration कंप्लीट, फक्त 800 रुपयाला पीस.
ओके, 800 रुपयाला फक्त.
हा, ऑनलाईनला हेच आयटम आहे 1600 रुपयाला, आणि मार्केटमध्ये गेला तर अजून महाग आहे.
हम्म.
आपल्याकडे फक्त रिटेलला 800 रुपयाला पूर्ण एक तुमचा सेगमेंट कंप्लीट. रोहन बा, आपल्याकडे तोरण पण आहेत. तोरणची सुरुवात फक्त 40 रुपयापासून आहे, फक्त 40 रुपये रिटेलमध्ये.
ओके.
ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे त्यामध्ये भरपूर अशा Variety आहेत. हा एक आहे, हा खूप ट्रेंडिंग आहे, फार चालत असतो आपल्याकडे गेंदा आणि पाम पत्त्यामध्ये.
ओके.
त्याच्यानंतरला आपल्याकडे दुसरे अजून आयटम आहेत, दुसरी शेड्स आहे. हा एक आहे, त्याच्यानंतरला हा एक आहे.
ओके
त्याच्यानंतरला हा एक आहे. हे सगळे ट्रेंडिंग आहे आपल्या दरवाजावर कंटिन्यू 12 महिने तुम्ही लावू शकता तसं आहे.
ओके
त्याच्यानंतरला हा एक आहे स्वास्तिक मध्ये.
ओके, म्हणजे Variety पुष्कळ मिळून जाते तुमच्याकडे.
भरपूर आहे, भरपूर भरपूर Variety आपल्याकडे. त्याच्यानंतरला हा एक आहे. कपड्यामध्ये आपल्याकडे थोडी रेंज आहे, कपड्याची रेंज एक आहे, तुम्हाला दाखवतो. हा एक आहे. मग त्यानंतरला हा एक आहे. मग हा एक आहे. हे सगळे ट्रेंडिंग रेंज आहे.
ओके
हे होलसेलमध्ये 200ला विकला जातो, मी इथे रिटेलमध्ये 250ला देतो, 250ला देऊन टाकतो हा कस्टमरला, कारण घेणारे पण आपलेच आहे.
ओके, रिटेलमध्ये तुम्ही एकदम स्वस्तामध्ये देता एकदम.
हा एक आहे.
Variety भरपूर भरपूर मिळून जाते, जसे पाहिजे तसे मिळून जाते तुम्हाला.
भरपूर भरपूर आणि भरीव आहे काम आणि क्वालिटी आणि एकदम भरीव काम आहे आपलं.
ओके, नाही काम तर दिसतंच आहे, खूप सुंदरच आहे काम.
हा एक आहे. अजून बरेच Variety आपल्याकडे, हे सगळे तोरणचे आपल्याकडे व्हरायटीज आहे. रोहन बाबा आपल्याकडे लाईट्स मध्ये पण अवेलेबल आहे. हा गेल्या वर्षी खूप ट्रेंडिंग होता आपल्याकडे गणपतीसाठी.
हा, पुष्कळ ट्रेंडिंग मध्ये होता.
हा फक्त लेट आला आपल्याकडे माल.
ओके,
हा पण लाईट आहे गणपतीसाठी वापरणार आहे.
ओ
150 रुपीजला मिळून जाणार आपल्याकडे रिटेलमध्ये.
जबरदस्त लाईट आहे.
हे ऑनलाईन जर घ्यायला गेलं तर 399चा रेट आहे, आपल्याकडे फक्त 150 रुपीज.
ओके,
रोहन बाबा हे पण आपल्याकडे एक लाईट आहे, ही पण 150 रुपीजला येणार.
ओ
ह्याच्यामध्ये 8 मोड्स आहे.
8 मोड्स. Okay okay
हा हा हे पाठीमागे बटन आहे, जसं सेट करायचं तसं तुम्ही करू शकता.
okay ओके ओके, ओहो
हा पहिला मोड, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा.
ओहो,
पण बघा आपल्याकडे ना हे बकूरदानी पण आहे, कापूरदानी.
ओके
याच्यामध्ये कापूर टाकून आपण जसं वापरला जातो हा, तर गणपतीमध्ये खूप ट्रेंडिंग आपल्याकडनं हा माल जातो.
ओके
ह्याच्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की हा नाईट लॅम्प पण आहे आणि प्लस ह्याच्यामध्ये कपूर टाकून आपण जाळू शकतो.
ओके
हे जाळलं, ऑन केलं तर हे गरम व्हायला चालू होतं.
ओके ओके
आणि आपल्याकडे ना बरेच असे फ्रेग्रन्सेस आले बघा.
ओके, फ्रेग्रन्स झाले ते.
हे ब्लॅक लोबान सँडल वगैरे नाव आहे याचं असं, ठीक आहे.
ओके
हे ह्याच्यामधनं फक्त चिमूटभर घ्यायचं आणि याच्या आतमध्ये टाकायचं आणि ऑन करायचं आणि एक खूप सुंदर फ्रेग्रन्स येणार, असा येणार की ते भक्तिमय वातावरण सारखं वाटेल, एवढं सुंदर फ्रेग्रन्स आहे.
ओके, हा फ्रेग्रन्स तर येतोय, खूप सुगंध.
त्यानंतरला रोहन बाबा काय खालती अजून आपल्याकडे तोरणची Variety पण आहे.
ओके,
हे जे डिझाईन दिसते ह्याच्यामध्ये 3 डिझाईन आहे, 3 डिझाईन अजून आहे.
याच्यामध्ये 3 डिझाईन मिळतील.
हा हे तुम्हाला बाहेर 450 400च्या रेटने भेटणार, आपल्याकडे फक्त 300.
ओके,
कोणती एक्सपेन्सिव्ह ते एक्सपेन्सिव्ह डिझाईन असेल ते 300 रुपयाला लास्ट.
अरे वा, 300 रुपये.
हा त्याच्यानंतरला ही एक डिझाईन आहे आपल्याकडे, ही 250ला आहे.
ओके
पूर्ण हेवी मटेरियल आहे, पूर्ण हेवी, हा पूर्ण हेवी मध्ये.
ओके, हेवी मटेरियल मध्ये पूर्ण.
हा तर रोहन भाऊ, आपल्याकडे बघा 2.5-3 फुटामध्ये पण अवेलेबल आहे, जे गणपती Decoration साठी वापरले जातात.
ओके
ठीक आहे. हे झेंडू घंटी आहे, हे फक्त 100 रुपयाला जोडी भेटणार.
ओके ओके
ठीक आहे. त्याच्यानंतरला हे एक आहे, हे पण झेंडू आहे, झेंडू लटकन बोलतो आपण याला.
ओके. हे 3 फीट मध्ये आहेत ना?
हा हे 3 फीट आहे, हे 100 रुपयाला जोडी.
Okay okay
त्याच्यानंतरला ही बघा, ही मोगरामध्ये, हे जोडी तुम्हाला 150 ला भेटणार.
ओके
त्यानंतरला ही मोतीमध्ये, हे आपल्याकडेच माल आहे, हा हेवी काम आहे, हा 180 ला जोडी आहे.
okay okay okay.
त्याच्यानंतरला बघा रिंग आहे आपल्याकडे, हा जोडी, हा ती जोडी रिंग आहे.
अशा रिंग पण मिळून जातील काय?
त्याच्यानंतरला ही जोडी रिंग आहे, ही तुम्हाला ही पडणार 350 रुपीजला, ही पडणार तुम्हाला 450 रुपीजला जोडी, 450ला.
ओके ओके. ती वाली जी आहे ती छोट्यामध्ये ती 450ला. ओके
आणि जी छोट ही आहे मोठीमध्ये अशी, ही 350 रुपीजला.
ओके ओके. काय डिफरन्स काय दोघांमध्ये तरी एक्झॅक्टली?
दोघांमध्ये ना बघा ते मटेरियल जे यूज झालं ना, तो जो खालती बघा गोल्डन रोज आहे तो मटेरियल, आणि हा जो काय बोलतात त्याला मोगरा जो वापरलाय, गेंद्याचं काम आहे ऍक्च्युअल मध्ये, आणि रिंग साईज मोठी आहे म्हणून काय होतं मजदुरी वाढते कस्टमर.
Okay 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 ओके. बरोबर बरोबर. त्या हिशोबाने मग तसा रेट.
हा. आणि हे पूर्ण कपड्याचं काम आहे आपलं, कपड्याचं काम याच्यामध्ये भरीव आपण हे वापरले फिलर, त्यानंतरला हे मोतीचं काम आहे, तर हा 350ला.
ओके. हो, मस्तच, खूप छान काम तर खूप सुंदरच आहे.
हा हेवी काम. ह्याच्यामध्ये काय करतात मार्केट वगैरे मध्ये इथे हे प्लास्टिकचं काम टाकतात, बघा असं प्लास्टिक टाकतात आणि नंतरला खालती आणि मग रेट कमी करतात.
बरोबर. हा हा,
तर तसं आपलं कसं भरीव काम द्यायचं आणि चांगल्या क्वालिटीचा द्यायचं.
चांगली क्वालिटी त्याची.
त्यानंतर बघा हे एक आहे, हे तुम्हाला 150ला जोडी भेटणार जोडी.
150ला जोडी.
ह्याच्यानंतरला हा एक आहे सनलाईट आपण याला बोलतो, पूर्ण कपडे, हा पण 150ला जोडी, 150ला जोडी.
हा पूर्ण कपड्यामध्ये असेल ना आपण? 150ला जोडी. ओके.
त्यानंतर बघा हे एक आहे आपल्याकडे हेवी काम, हे तुम्ही आता दादर वगैरेला गेलात ना, हे 300 रुपये 250 रुपयाला जोडी, आपल्याकडे 200 रुपयाला जोडी, फक्त 200 रुपयाला जोडी.
हा, 200 रुपयाला. अरे वा, प्राइस तर खूप कमी, एकदम खूप रिझनेबल प्राइस आहे तुमच्याकडे आले.
त्यानंतर हा त्याच्यानंतरला आपल्याकडे हे पण हे सनलाईटचा दुसरा कलर आहे, हा पण 150 रुपयाला जोडी.
ओके ओके
त्यानंतरला हा एक आहे, हा पण 150ला जोडी.
ओके
हे एक आहे आपल्याकडे 180ला जोडी.
ओके.
आणि ते वर लटकन जे गणपतीसाठी वर सिलिंगसाठी वापरला जातो किंवा बॅकड्रॉपसाठी आपण कधी कधी बघितलं कपडा असतो, कपड्यावर लटकवासाठी काय पाहिजे तर ते लटकन आहेत वर येल्लो आणि ऑरेंज मध्ये मिक्स कलर मध्ये पण आहे आपल्याकडे.
हम्म. लटकन आहे. ओके ओके
ते फक्त जर तुम्ही फक्त जोडी घ्याल तर 50 रुपयाला जोडी, 25ला एक पडेल.
ओके. 50 रुपयाला जोडी, 25ला एक.
जर पूर्ण 12 पीसचा पॅकेट घ्याल, तुमच्या चॅनल थ्रू आले तर डायरेक्ट होलसेल रेट लावेल 18 रुपये, डायरेक्ट 18 रुपये.
ओके, 18 रुपयाला.
तर रोहन भाऊ, जसं का आपण तिकडे आता बघितलं तोरण लटकन आणि बरीच Variety सगळे बघितली, इथे आपल्याकडे आपण पट्ट्याची Variety ठेवली.
ओके
गेल्या वर्षी कस्टमरची आपल्याकडे खूप रिक्वायरमेंट होती पट्ट्यांची, तर आपल्याकडे आता 3 फूट पासून ते 6 फूट पर्यंतची पट्टे अवेलेबल आहेत.
ओके ओके.
ठीक आहे. तर 3 फूटची आपली जी पट्टे आहे त्याची प्राइस रेंज फक्त 300 रुपये रिटेलला पण, हा ते पण एकदम रिटेल भावमध्ये, रिटेल भावमध्ये देतो 300 रुपयाला.
300 पासून एवढी स्वस्त? अरे वा, रिटेल भाव मध्ये. अरे वा.
आणि बरेच Variety त्याच्यामध्ये तुम्ही जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून घेऊ शकता. हे रोजेस मध्ये जसे अवेलेबल आहे, कलर जसे पाहिजे तसे करून घेऊ शकतो आपण.
ओके
तर ते बघा तुम्ही बरेच Variety बघू शकता जसे हवे तसे.
ओके
मग तुम्हाला दाखवतो इथं आता 6 फुटाचे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ते बघा हे 750 पासून सुरुवात आहे याची.
ओके ओके.
हे 750, फक्त 750 रिटेलला, 750 750.
750 पासून सुरुवात आहे. अरे वा.
ठीक आहे. हा मग बघा एक 800ला आहे, हा एक आहे आपला 950ला आहे, हा 1000 रुपयाला.
ओके ओके.
हा त्याच्यानंतरला 1100 रुपयाला आहे.
Okay
दोन्ही कलर आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे.
okay
हा एक आपला 1200ला आत्रम असं बोलतो, हा ट्रेंडिंग आहे भरपूर.
okay
मग चेरी ब्लॉसम हा पण ट्रेंडिंग आहे, गणपतीला यूज होणारा 1200 रुपये.
ओके ओके
हा 1200 रुपये. ठीक आहे. तो पण चेरी ब्लॉसम आहे 1200 रुपये.
ओके
हा रोजवाला बाजूला तुम्हाला दोन्ही कॉम्बिनेशन दिसतं बघा, हे दोन्ही तुम्हाला 1300ला भेटणार.
okay. हा
मार्केटला 1500चा रेट आहे, मी 1300 बोलतो.
हा, महागच आहे, खूप स्वस्तामध्ये एकदम देताय तुम्ही.
हा, हे आपल्याला आपल्या रिटेल लोकांसाठी बेनिफिशियल आहे.
ओके.
बघा हा आपला एक मस्त पीस आहे. ठीक आहे.
हो, सनफ्लॉवर मध्ये.
मार्केटला 2200 रुपये, आपण 2000 रुपयाला देतो.
अरे वा.
ठीक आहे. हा एक आहे बघा, पूर्ण भरलेला माल आहे, हा 1500ला.
ओके ओके.
ठीक आहे. हे बघा राहून आपल्याकडे चेरी ब्लॉसम आणि लिव्ह मध्ये पण याला एकलिप्टस असं बोलतो, एकदम ओरिजिनल, एकदम हे ओरिजिनल आहे आणि जी क्वालिटी पण एवढी चांगली आहे ना.
हो हो, एकदम ओरिजिनल वाटतात, एकदम जबरदस्त आहे.
हा जरा एक्सपेन्सिव्ह आयटम आहे, पण तुमच्या डेकोरला 4 चांद लावेल.
ओके,
200 रुपयाला एक पीस आहे तो.
जबरदस्त. 200 रुपयाला एक पीस.
हा ऑनलाईनला जोडी मिळून 6000ला विकला जातो.
अरे वा, एवढा कॉस्टली आहे.
हा, आणि भरपूर कॉस्टली, काही रेट लावतो, नवीन आयटम आहे. आणि हा चेरी ब्लॉसम आहे, चेरी ब्लॉसम चेन बोलतो आपण. ही एक पीस आपल्याकडे तुम्हाला 150ला मिळून जाणार रिटेल वाल्यांना.
हो हो. ओके, 150 मध्ये. अरे वा.
हा रिटेल वाला, हे रिटेल मध्ये तुम्ही मार्केटला गेला तर तुम्हाला सिंगल 180च्या खाली कोण नाही देणार.
ओके, याच्यामध्ये कलर चॉईसेस मिळून जातील काय?
आपण 150 कलर चॉईसेस मिळून जातात. रोहन आपल्याकडे बघा आता चेरी ब्लॉसम्स करून पण आहे, जे गणपतीच्या बाजूला आपण ठेवतो ना का वास मध्ये, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये बरेच कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा. ओके,
हे रिटेल मध्ये फक्त 150ला जोडी, एकामध्ये दोन आहे फक्त.
150 ला. अरे वा, मस्तच आहे.
हा, एकदम रिझनेबल रेट 150. रोहन बघा आपल्याकडे रेलिंग मॅट पण अवेलेबल आहे.
हा, गेल्या वर्षी तुमच्याकडे अवेलेबल होते.
हा, आणि रेट पण सेमच आहे 350.
ओके, रेट तुम्ही काय वाढवलेलाच नाही.
वाढवून नाही आपण, आपला प्राइस एकदम परफेक्ट 350. बघा रोहन भाईच्या ना या शेड मध्ये पण अवेलेबल आहे, टायगर शेड असं बोलतो, तर आपल्याकडे मिळून जाईल.
ओके, म्हणजे या शेड मध्ये मिळून जातील.
आणि आपल्याकडे ना याच्या व्यतिरिक्त अजून 2 शेड आहेत.
ओके, दोन Variety याच्यामध्ये मिळून जातील.
हा, जेव्हा कस्टमर येतील त्यांना भेटून जाईल. कशामध्ये पण प्राइस एक्स्ट्रा नाही, सेम प्राइस सगळ्यांची. रोहन भाऊ बघा हे जरा कस्टमाइज मॅट आहे, कस्टमाइज रेलिंग.
ओके ओके.
याच्यामध्ये बघा हे आपण जे पण लागलंय ना ते सगळं रॉ मटेरियल पण आपण देऊ शकतो.
अरे वा, जबरदस्त बनवलं तुम्ही.
हा, हे असं बनवून तुम्ही वरची जी सिलिंग आहे ती बनवू शकता,
म्हणजे स्वतः आपण घेऊन जाऊन अशा रीतीने बनवू शकतोय.
बनवू शकता. हे सगळं आपण आहे ना त्यांना वेगळं वेगळं मटेरियल भेटून झालेलं लागतात त्यांना.
ओके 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 ओके, मस्तच बनवलं, खूप सुंदर.
आणि ज्यांना कस्टमाइज करून पाहिजे त्यांना आपण बनवून देऊ, नाही तर ते स्वतःही करू शकतात.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडे तुम्हाला कसे वाटले इकडे डेकोचे साहित्य नक्कीच कमेंट करून कळवा. अशी काही तुम्हाला सुंदर साहित्य या ठिकाणी पाहायला मिळतील, ते सुद्धा तुम्हाला मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये, आणि सेंट्रल वाले आहेत ना त्यांना हे नक्कीच या ठिकाणी बेनिफिट होईल. तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या, जे आहे नाहूर पश्चिमेला Artiphool House या ठिकाणी. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा असे छान छान व्हिडिओ तुमच्या परत घेऊन येत राहील. चला तर भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय बाय.